नवीन वर्षाची सुरुवात आणि वर्षातील पहिला पहिला सण म्हणजेच गुढीपाडवा. हा गुढीपाडव्याचा सण का साजरा करतात किंवा यामागची संपूर्ण माहिती काय आहे? तर हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रामध्ये तसेच इतर राज्यामध्ये देखील साजरा होतो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे 3.5 मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी दारी गुढी उभारण्याची परंपरा आहे. गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक असल्याचे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीला सुरुवात होते आणि राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. गुढीपाडवा साजरा करण्यामागचे एक कारण म्हणजेच महाभारतामध्ये सुद्धा सापडते. महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नावाच्या राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी या काठीची पूजा केली. हा दिवस होता चैत्र महिन्यातील पहिला दिवस, म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला दिवस, म्हणूनच आपण गुढीपाडवा साजरा करतो. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली होती. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस असल्याचे मानले जाते. पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणूनच नूतन वर्ष आरंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आपण साजरा करतो. एका कथेप्रमाणे भगवान विष्णूने मत्स्यरूपण धारण करून शंकासुराचा वध केला होता. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचा असल्यामुळेच शंखासूर नावाच्या सागरापासून उत्पन्न झालेल्या बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले आणि तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. तेव्हा देवी देवता आणि ऋषीमुनींनी श्री सागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्याची विनंती केली. तेव्हा भगवान विष्णूंनी मत्स्यरूपण धारण केले आणि ते शंखासुराचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळवले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुमच्या डाव्या हातामध्ये नेहमी धारण असावे. माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणास दररोज स्नान घातले नाही तर तुमची पूजा पूर्ण होणार नाही, असा मला वर द्यावा. तेव्हा भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंखासुराचा वध केला. त्या दिवसापासून श्रीहरी विष्णूच्या हातामध्ये शंख धारण केले आणि तेव्हापासूनच माता लक्ष्मी आणि विष्णू यांच्या पूजेमध्ये शंखाला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले.
तर आणखीन एका कथेनुसार शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकाचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकाचे पुतळे तयार केले व त्यामध्ये प्राण अर्पून त्याच्या साह्याने याच दिवशी शकाचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना म्हणजे शालिवाहन शक चालू झाले. तर हा दिवस होता गुढीपाडव्याचा आणि तेव्हापासूनच गुढीपाडवा किंवा शालिवाहन शक चालू झाले. तर आणखीन एका कथेप्रमाणे प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करण्यास सुरुवात केली, तीच देवीच्या अर्थात स्त्रीच्या रूपामध्ये सुरुवात होती. ती स्त्री म्हणजेच आदिमाया, आदिशक्ती पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले आणि पाडव्यापासून तयारीला सुरुवात झाली. ते लग्न तृतीयेच्या दिवशी झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र असं म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनीचा अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. याला चैत्र नवरात्र किंवा मग पार्वतीचे लग्न झाले की माहेरवाशिनी म्हणून या महिनाभर माहेरी जातात, तेव्हा त्यांचं कौतुक म्हणून चैत्रा गौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी देवी साजरी केली जाते. आणखी एका कथेनुसार श्रीराम अयोध्येला परत आले म्हणून सुद्धा आपण हा गुढीपाडवा साजरा करतो. प्रभू रामचंद्राने 14 वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून याच दिवशी अयोध्येमध्ये प्रवेश केला होता. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नव्हे तर विजयध्वज देखील मानले जाते. जेव्हा प्रभू श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता. म्हणूनच हा आनंद उत्सवाचा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून सुद्धा त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले होते. तो हा विजय उत्सवाचा दिवस घरातून वालीचा, असुरी शक्तीचा आणि रामाने दैवी शक्तीचे नाश केला याचे गुढी हे सूचक आहे. म्हणूनच गुढीपाडव्याला गुढीची यथासांग पूजा करून आपण या संपूर्ण पौराणिक इतिहासाची परंपरा जतन करतो. म्हणूनच हा गुढीपाडव्याच्या सणाचा किंवा या सणाची संपूर्ण माहिती आपल्याला माहिती असणे तेवढीच महत्त्वाची आहे आणि पूजा सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर ही संपूर्ण गुढीपाडव्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.